काय बुगारी ठेवा इथं पातीला आता चला ना झालंय जेवण बिवणं झाले चला आता
उरलंय ना ते
मग
ते घ्यायचं नाही का तिकडे
इथं का माणसं नाहीत का काय खायला खाते ना ते
होय मामा ते नेऊ का पार्सल मग
हा न्या काय त्याला
बघ
आता नेऊ का म्हणले न्याच म्हणते ना
आणि त्याला नाही कसं म्हणा आपण
आपण ते खराब हो खराब नाही होणार पुन्हा
अहो इथं माणसं आहेत खाते ना ते
मामा तुम्ही संध्याकाळी खाणार का ते बघ.
नाही मी नाही खात. एकच टाईम खातो मी ताजं ताजं लागतं मला मी संध्याकाळी अजून मटण खाणार आहे अजून
हां हां बघ बरं हां आणि काय कशाला ठेवायची तर खराब व्हायला अन्न फेकून देत नाही बाबा कवा मी एक गोष्ट लय शिकलेलो आहे खाऊन माझा पण फेकून माझं नाही हो मामा
हा.
हा हे खरं आहे
घेऊन कशाला जाते ग बाई इथंच बसून
पाणी द्या पप्पाला
चला
सगळंच अहो राहू द्या हो इथं मम्मा बिम्मा राहिली आणखीन जेवायची लेकरं लुकरं खाते ना
अग हाईत किती बघ बरं हे हं? किती काय दाखी
किती मोठं आहे हे किती काय नाही किती मोठं आहे हम्म एवढं एवढंस नाही
एवढं एवढं नाही काय ठेवायचं गोय शेमडात माशी घोटाळे म्हणे चल
हा.
तुम्हाला खरंच तुम्हाला लाज वाटते का हो
हा.
काय बुगारी ठेवा इथं पातीला पागल झालात का डोक्यावर परिणाम झालाय ती आणखीन जेवायचं राहिली ना का लगेच चालू
कोण कोण राहिलं जेवायला होय मामा जेवले का तुम्ही
कुठं अजून जेवायची राहिली ती राहिली
जेवले नाही का लगेच पातीला बांधलंय गळ्यामध्ये निघाले ते वर थोबाड घेऊन आ लाज कशी नाही वाटत तुम्हाला थोडी स्वतःच भागले की डबल आणखी दुसऱ्याचा दुसऱ्या टाइमाचा विचार करायचा का
अगं म्हणलं खराब होऊ नाही
ते काय त्यांना शर्वा प्यायचाय
होय
हो
मला प्यायचं आहे मला बी प्यायचं आहे
आ संपट म्हणून ते पप्पा संपिते म्हणून तुम्हाला प्यायचं असं ना आताच खाल्ले की ढेरीच्या ड- गुड्या उघडूस तर आणखीन कशाला पाहिजे तुम्हाला
हा बाबा बाबा, आपल्याला बी शरबत प्यायचं आहे
लयच बराबर येते ना तुम्हाला
उघडा ते
काय टेस्टिंग शहर होतो नंबर एक हम्म.
इथं संपून जाईन म्हणून हे माणूस जेवण झालंय तरी खुशाल शर्वा प्यायला लागले
हा बाबा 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 असला शेरवा झालाय
ए हाड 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 ना ते काय ते कुत्रा आलत इथं जेवण झालंय एवढा मोठा भात खाल्लाय भाकरी खाल्ल्या तर डबल शर्वा प्यायला लागलात काय वाटतं का हो तुमच्या जीवाला मामाने काय त्यांनी काय खाल्लं नुसतं एक पीस खाल्लाय आणि छटाकभर भात खाल्लाय भाकर खाल्ली का चपाती खाल्ली का काय
कुणाला म्हणते तू ते मामा लागत ना प्यायला हम्म.
कस काय शहर पण
भयानक आहे एकदम असं वाटतं कितकाला बी शोरवा प्यावा आणि कितकाला बी खावा
बरं हे राहू द्या आता चला आपण जाऊ. कुठं चाललात थांबा ना मला येऊ द्या पप्पाला पाणी देते ना चला.
मला जाऊच वाटत नाही का
राहा मग इथंच.
नाही नाही मामाला सोडून.
हा
मामाला नाही तुम्हाला त्या पातेल्याला सोडून जाऊ वाटा नाही कळत आहे ना सगळं.
नाही
पाटी लई नाही तस.
हे सगळं भर मम्मा तर. मग जायचं कसं? मला माहिती तुमचा जीव नाही निघणार एका डब्यामध्ये घेते बांधून चला.
घेऊ का मग हे?
डब्यात घेते ना का पातीलच? चला.
उगा एवढा एवढा घे.
हो कळाल तुमचं एवढा एवढा. चला.
तू काय घेणार नाही मीच माझ्या हाताने पार्सल घेतो.
अहो मी म्हणते घेते तर. अहो घेते मी.
तू नाही घेत.
अहो अहो डब्यात घेऊ.
मीच घेतो शाने हाताने.
त्यांना वाटतं ही आणती का नाही आणि ती का नाही त्यांना विश्वासच नाही. ते दवा हे पातळ सगळं रिकाम मग मग भांडे धुवा मी प- ते ते सांभाळते तुम्ही भांडे घासा.
तसं नाही ग तू काय काय काम करणार आहेस? सगळं आवरावरी करायची भांडे घासायची नका. ज्याचं काम त्यांनीच करावं
असं आहे का तुम्ही भराभरीचं काम लय परफेक्ट करता बघा हे काय करतोय
आणि
ऐ उंदरा चला.